महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी सगळे सोयरेच्या कायद्यामधून SC STना वगळावे अशी मागणी केलेली आहे आणि ही मागणी ओबीसींच्या विरोधामध्ये आहे, अशी मांडणी मंगेश ससाणे नामक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्याची ही मांडणी धादांत खोटी आणि ओबीसी बांधवांची दिशाभूल करणारी आहे. मुळामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीची भूमिका पूर्वीपासून स्पष्ट राहिलेली आहे. मराठा ओबीसी समाजाचं आरक्षण हे वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाचं आरक्षण हे वेगळं असायला पाहिजे, दोघांचंही ताट वेगळं असायला पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची पूर्वीपासूनची राहिलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी 1990च्या दशकामध्ये मंडल आयोग लागू व्हावा याकरता महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा लढा उभा केला होता. ज्या काही ओबीसी बांधवांना मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झालेल्या आहेत त्या करण्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आहे. गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रात जे ओबीसीचे महामेळावे झाले, या महामेळाव्यांना हजेरी लावून ओबीसींच्या न्याय हक्कासाठी आग्रही मागणी मांडणी बाळासाहेबांनी केलेली आहे. ओबीसीच्या स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये, ओबीसीच्या विकासाच्या निधीच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर ज्यावेळी केंद्र सरकारने EWS आरक्षण घोषित केलं त्यावेळी 52% लोकसंख्या असणाऱ्या ओबीसी समाजाला 52% आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली होती. महाराष्ट्रामध्ये.